नमस्कार मंडळी, योजनासंदूक चॅनलमध्ये पुनश्च अ, तुमचं स्वागत. आज अ, चार तासामध्येच हा दुसरा लाईव्ह व्हिडिओ आहे आणि तुम्ही सगळेजण अ, योजनासंदूक चॅनलच्या माध्यमातून अ, आज पहिल्यांदा पाहिलं की अर्थसंकल्प अ, मध्ये आपल्याला कोणत्या कोणत्या आपल्या योजना कोणत्या आहेत त्या समजून घेतल्या आणि त्या समजून घेतल्यानंतरच तुम्हाला माहिती आहे की सर्वाधिक अ, महत्त्वाची जी योजना होती ज्याचा गाजावाजा संपूर्ण महाराष्ट्रामध्ये होतोय ती अ, मुख्यमंत्री लाडकी अ, माझी लाडकी बहीण योजना या योजनेच्या संदर्भात. आणि आज त्या योजनेचा शासन आदेश सुद्धा आलेला आहे. आणि त्या योजनेमध्ये काही अ, जसं मागच्या वर्षी तुम्हाला माहिती होतं की लेक लाडकी योजना आली आणि त्याच लेक लाडकी योजनेमध्ये कशा पद्धतीने अ, त्याच लेक लाडकी योजनेमध्ये कशा पद्धतीने आपल्याला अ, काही त्रुटी दिसल्या, तशाच पद्धतीच्या थोडंसं त्रुटी म्हणूयात किंवा आपण एक असंही म्हणता येईल की त्याच्यामध्ये अ, या योजनेमध्ये थोडंसं आपल्याला अ, काही महत्त्वाच्या गोष्टी आहेत त्या अ, समजून घेणं गरजेचं आहे. सगळ्यात अगोदर ही योजना जी आहे ती अ, योजना अ, प्रामुख्याने अ, ज्यांचं वय अ, एकवीस ते साठ या दरम्यान आहे त्या म- महिलांसाठीच आहे, अ, त्यामुळे ते एक लक्षात घेतलं पाहिजे. अ, दुसरी गोष्ट ती महिला अ, या योजनेमध्ये पात्र असलेली महिला महाराष्ट्र राज्याची रहिवासी असणं अ, अत्यंत अ, गरजेचं आहे. अ, दुसरी महत्त्वाची गोष्ट आहे की या अ, महिलांसाठी अ, प्रामुख्याने पाहिलं तर विवाहित, विधवा, घटस्फोटित, परित्यक्त्या आणि निराधार महिलाच या योजनेमध्ये अ, पात्र असणार आहेत. त्यामुळे ते एक म महत्त्वाची याच्यामध्ये गोष्ट आहे. आणि उ- वा वार्षिक कुटुंबाचं उत्पन्न हे अ, अडीच लाखापेक्षा कमी असणं अ, गरजेचं आहे. आता ह्याच जर पाहिलं तर याच्यामध्ये अपात्रता जर पाहिली अ, यांची अ, कोणाला याचा लाभ मिळू शकत नाही, तर ज्यांचं उत्पन्न आहे साहजिकच आहे की अडीच लाखापेक्षा जास्त आहे अशा लोकांना या योजनेचा लाभ अ, घेता येणार नाही. अ, दुसरं महत्त्वाची गोष्ट आहे की जे लोक इन्कम टॅक्स भरतात अ, त्यांना या योजनेचा लाभ घेता येणार नाही. अ, स- सरकारी नोकरी असेल किंवा निमशासकीय नोकरी असेल किंवा सरकारी जरी अ, हे असेल, आस्थापना असेल आणि त्याच्यामध्ये कंत्राटी कर्मचारी जरी तो असेल तरी अ, त- त्याच्या कुटुंबातला कंत्राटी कर्मचारी जरी कोणी व्यक्ती असेल तरी या योजनेचा त्यांना लाभ घेता येणार नाही. दुसरी महत्त्वाची गोष्ट आहे की या यो- अ, अशाच प्रकारच्या ज्या दुसरी योजना आहे अ, त्या योजनेचा जर लाभ अ, एखादी महिला घेत असेल तर या योजनेचा तिला लाभ घेता येणार नाही. अ, म्हणजे जर तिने पंधराशे पेक्षा तिला कमी जर त्या दुसऱ्या योजनेचा लाभ मिळत असेल अ, तरच तिला वरची जी उर्वरित रक्कम आहे पंधराशे रुपये करून दिली जाणार नाही, अन्यथा तिला पंधराशे रुपये जर लाभ मिळत असेल तर या योजनेचा अ, लाभ तिला मिळणार नाही.
आजी माजी खासदार, आमदार या योजनेचे अपात्र असणार आहेत. त्याचबरोबर विविध बोर्डचे अध्यक्ष, संचालक वगैरे हे याच्यामध्ये अपात्र असणार आहेत. ज्यांच्या कुटुंबामध्ये पाच एकरपेक्षा जास्त शेती आहे अशा लोकांना या योजनेचा लाभ मिळणार नाही आणि ज्यांच्याकडे चार चाकी वाहने आहेत त्यांना या योजनेचा लाभ मिळणार नाही. आता या योजनेसाठी लागणारी कागदपत्र ही सांगण्याच्या अगोदरच या योजनेच्या त्रुटी पण त्याच्यामध्येच मी तुम्हाला सांगतो की पहिली गोष्ट आहे की याच्यामध्ये असं म्हटलं की वयाची एकवीस आणि साठ या दरम्यानच्याच महिलांना फक्त या योजनेचा लाभ मिळणार आहे. मग वयाच्या साठ वर्षावरील महिलांचं काय? हा मुद्दा इथे अनुत्तरित राहतो. ज्यांना खऱ्या अर्थाने गरज आहे अशा महिलांना या योजनेतून लाभ मिळणार नाही असं एकंदरीत दिसतं. एक दुसरी गोष्ट, अविवाहित महिला आहेत, ज्या अविवाहित मुली आहेत त्यांना या योजनेचा लाभ मिळणार नाही, त्यामुळे त्या सुद्धा याच्यातून बाहेर पडलेल्या दिसून येतील किंवा त्यांना याच्यामध्ये समाविष्ट होता येणार नाही. तिसरी महत्त्वाची गोष्ट आहे, संजय गांधी निराधार योजनेचे जे लाभार्थी आहेत किंवा श्रावणबाळ योजनेचे लाभार्थी असतील किंवा इतर ज्या योजनेचे लाभार्थी आहेत त्यांना या योजनेमध्ये सहभागी होता येणार नाही. जर अशाच पद्धतीची जर योजना आणायची होती तुम्हाला तर श-, संजय गांधी निराधार योजनेचं जर उत्पन्नाची अट पाहिली तर एकवीस हजार रुपयाची अट आहे. म्हणजे वार्षिक एकवीस हजार रुपयाचं उत्पन्न जर ज्या महिलेचं असेल, ज्या विधवा महिलेचं असेल त्या किंवा ज्या अपंग व्यक्ती असेल त्यांना पन्नास हजारचं लिमिट आहे वार्षिक उत्पन्नाची. ती जर लिमिट जरी वाढवली असली तरी तरी यांना त्यांना समाविष्ट करून घेता आलं असतं. त्याचबरोबर यांचा त्या योजनेचा लाभ सुद्धा आणि या योजनेचा सुद्धा लाभ एकत्रित देता आला असता, ते सुद्धा सरकारने इथं आपल्याला मला आम्हाला माहीत नाही की नेमकं कशामुळे त्याच्यामुळे ते त्यांनी त्यांना घेतलं नाही. हे एक दुसरी गोष्ट आहे. दुसरी गोष्ट आहे, साठ वर्षाच्या वरील जे लोक आहेत त्यांना स-, खऱ्या अर्थाने गरज आहे अशा महिलांना लाभ मिळताना आपल्याला दिसत नाहीये, त्यामुळे ते एक तुम्हाला दिसून येईल. दुसरी महत्त्वाची गोष्ट, याच्यासाठी लागणारी जी कागदपत्र आहे त्याच्यामध्ये योजनेचा अर्ज ऑनलाईन करायचा आहे, पण जी आरमध्ये कुठेही कुठल्या पोर्टलवरनं ऑनलाईन करायचं आहे, ई के वाय सी कुठे करायची आहे याच्याबद्दलची काही माहिती देण्यात आलेली नाही, त्यामुळे तो एक मुद्दा महत्त्वाचा त्याच्यामध्ये दिसून येतो. लाभार्थ्याचा आधार कार्ड असणं गरजेचं आहे, ह्याला आपण दुजारा देतोय. त्याच्यानंतर अधिवास प्रमाणपत्र किंवा जन्माचा दाखला, डोमेसाईल प्रमाणपत्र, अनेक ज्या महिला आहेत त्यांच्याकडे डोमेसाईल प्रमाणपत्र लगेच मिळत नाही किंवा आता जरी काढायचं जरी झालं तरी किमान पंधरा दिवस आपण आपल्याला माहिती आहे की राईट टू सर्व्हिस ॲक्टनुसार किमान पन पंधरा दिवस डोमेसाईल प्रमाणपत्रासाठी लागतं आणि त्याच्यामध्ये परत मुद्दा समोर येतो. किंवा महाराष्ट्र राज्यातील जन्माचा दाखला त्याच्यामध्ये चालू शकतं असं त्यांनी म्हटलेलं आहे. पण डोमेसाईल जर मागितलाच तर मग अडचण होऊ शकते. परत त्याच्यासाठी तुम्हाला माहिती आहे की डोमेसाईल काढण्यासाठी, ऑनलाईन काढण्यासाठी तेहतीस रुपये साठ पैसे लागतात, परंतु जर प्रत्यक्ष सेतू कार्यालयामध्ये महाऑनलाईन सेवामधून काढायचं झालं तर सहाशे सातशे रुपये, आठशे रुपये, हजार रुपये इतकी रक्कम तिथे द्यावी लागते. हे आपल्याला सगळ्यांना ज्ञात आहे. त्यामुळे त्या मुद्दा का त्याच्यामध्ये ठेवण्यात आलाय, सरसकट का नाही घेण्यात आलं, हा एक मुद्दा तिथं दिसतोय. दुसरी गोष्ट आहे सक्षम प्राधिकरणाने दिलेला उत्पन्नाचा दाखला. म्हणजेच काय, तर तुम्हाला तहसीलदार ऑफिसमध्ये जायचं आहे, तुम्हाला सेतू कार्यालयात जायचं आहे आणि तिथं उत्पन्नाचा दाखला काढायचा आहे. मग आता मला सांगा, उत्पन्नाचा दाखला काढण्यासाठी आता माझ्याकडे अनेक उदाहरणं आहेत. मागच्या तीस तारीख ही आता येत्या तारीख येत्या तीस तारखेला संजय गांधी निराधार योजनेचा नूतनीकरणाची ही असते, कालावधी असतो. किंवा मुलांच्या शैक्षणिक याच्यामध्ये जर बघायला गेलं तर मागच्या ॲडमिशनच्या काळामध्ये तर उत्पन्नाचा दाखला वीस वीस दिवस, पंचवीस पंचवीस दिवस मिळत नाही. आणि अशा वेळी या योजनेची सुरुवात जी होणार आहे ती एक तारखेला नोंदणीची सुरुवात आणि पंधरा तारखेला त्याचं शेवटचा दिवस असणार आहे. त्यामुळे प आणि आज जी आर काढलाय, उद्या सुट्टी आहे, परवा सुट्टी आहे, म्हणजे एक तारखेला कागदपत्रे जमा कर केल्यानंतर पंधरा दिवस म्हणजेच बघा सोळा तारखेला तुम्हाला उत्पन्नाचा दाखला मिळणार आहे. म्हणजेच खरंच पंधरा दिवसात उत्पन्नाचा दाखला मिळणार आहे का, हा प्रश्न अजूनही अनुत्तरित आहे. कदाचित सरकारने विचार केला असेल दोन दिवसात दाखला द्यायचा, पण माहीत नाही. पण टाईमलाईननुसार तर आपल्याला जर आर टी एस म्हणजे राईट टू सर्व्हिस ॲक्ट जो आहे त्याच्यानुसार तर मात्र पंधरा दिवस किमान लागतातच लागतात. आणि त्याच्यामध्ये जर त्रुटी काही आली तर परत त्याच्यासाठी जादाचे दिवस लागतात. त्यामुळे तो एक मुद्दा तिथे दिसतोय. दुसरे पासपोर्ट सॉरी बँक पासबुक तर पाहिजेच, फोटो पाहिजेच, रेशन कार्ड पाहिजेच आणि एक हमीपत्र आहे, सदर योजनेच्या अटीचं श पालन करत आहे तर असं हमीपत्र आपल्याला द्याय द्यायचं आहे. त्यामुळे ते एक गोष्ट तिथं दिसून येते. आता या योजनेचा अर्ज कोणाकडे द्यायचा आहे, तर ग्रामीण भाग असेल जिथे सरपंच निवडून जातात, ज्या भागामध्ये सरपंचांसाठी मतदान होतं अशा ठिकाणचा भाग म्हणजे आपण ग्रामीण भाग असतो. आणि त्या भागामध्ये तुम्ही अंगणवाडी सेविका आपल्या गावातली असेल तिच्याकडे देऊ शकता किंवा ग्रामपंचायतीमध्ये हा अर्ज तुम्ही देऊ शकता. नागरी भाग जिथे नगरसेवक निवडून जा दिले जातात अशा भागाला आपण नागरी भाग म्हणतो. आणि नागरी भागामध्ये सुद्धा अंगणवाडी सेविकांकडे किंवा त्याचबरोबर वॉर्ड अधिकारी किंवा सेतू कार्यालय जर असतील तर त्याच्यामध्ये तुम्हाला याचं प्रमाणपत्र देता येऊ शकतं. आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे की अर्ज कसा करायचा आहे, तर तुम्हाला सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे की पोर्टल दिलं जाणार आहे, पण पोर्टलची अजून घोषणा झालेली नाही आहे. मी शोधण्याचा खूप प्रयत्न केला पण घोषणा काही झालेली नाही, त्यामुळे पोर्टलवरती ऑनलाईन अर्ज करायचा आहे. ऑनलाईन अर्ज नाही करता आला तर त्याची फॉर्म भरण्याची व्यवस्था मात्र ग्रामपंचायत असेल किंवा अंगणवाडी केंद्र असेल किंवा I C D S चं ऑफिस असेल त्याच्यामध्ये उपलब्ध असतील असं म्हटलेलं आहे. त्याच्यामध्ये त्याचबरोबर फॉर्म भरण्यासाठी कुठल्याही प्रकारचं प्रवेश शुल्क किंवा ते पूर्णपणे मोफत असणार आहे, त्यामुळे ती एक गोष्ट चांगली गोष्ट आहे. परंतु शंकासुद्धा आहे की तिथे खरंच मोफत भरून दिले जातील का, हा एक मुद्दा आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट आहे की ई के वाय सी करणं गरजेचं आहे. त्यामुळे कुठल्याही परिस्थितीत ती महिला जिला या योजनेमध्ये अर्ज करायचा आहे त्या महिलेने प्रत्यक्ष तिथं हजर आवश्यक आहे. त्यामुळे तिचं तिथं थंब घेतला जाईल, तिथं थेट लाईव्ह फोटो काढला जाईल, त्यामुळे तिथं असणं आवश्यक आहे. त्याचबरोबर रेशन कार्ड आणि स्वतःचं आधार कार्ड त्यांना तिथं द्यावं लागणार आहे. आता याच्यामध्ये जर बघायला गेलं तर तुम्ही जी योजनेची टाईमलाईन कालमर्यादा जी म्हटलेलं आहे तर ती म्हणजे एक जुलै दोन हजार चोवीस पासून अर्ज भरायला सुरुवात करू शकतो आणि त्याचा शेवट जे आहे, शेवटची तारीख आहे पंधरा जुलै. पण याच्यामध्ये दोन गोष्टी महत्त्वाच्या आहेत. एक तर आहे की उत्पन्नाचा दाखला आणि दुसरा गोष्ट आहे तुमचा शाळा सोडत सॉरी शाळा सोडल्याचा दाखला नाही, तुमचा जन्म दाखला त्या महिलेचा किंवा त्याचबरोबर जर तो जन्म दाखला नसेल तर डोमेसाईल प्रमाणपत्र आवश्यक आहे. त्यामुळे ते तुम्हाला तिथे पंधरा दिवसात उपलब्ध होणार आहे का, हा मुद्दा त्याच्यामध्ये आहे. त्याच्यानंतर एक एक तात्पुरती यादी ग्रामपंचायत स्तरावरती असेल किंवा वॉर्ड ऑफिसच्या स्तरावरती असेल, अंगणवाडी स्तरावरती प्रकाशित केली जाईल आणि सोळा जुलै ती या यादी सोळा जुलैला प्रकाशित केली जाईल आणि सोळा जुलै ते वीस जुलैच्या दरम्यान त्याच्यामध्ये काही त्रुटी असतील तर त्या त्रुटी तुम्हाला त्याच्यामध्ये हरकती काय असतील तर त्याच्यामध्ये हरकती देऊ शकतात आणि तीस जुलैपर्यंत त्याच्यावरती हरकतीचं निराकरण करण्याचा कालावधी, काही कोणाचे कागदपत्र कमी राहिले आहेत किंवा कोणाचं आक्षेप आहे याच्या संदर्भातलं तर त्याच्यावरती तिथं निराकरण करण्याचा कालावधी हा तीस जुलै असणार आहे. आणि एकतीस तारखे एक ऑगस्टला याच्यामध्ये अंतिम यादी प्रकाशित केली जाणार आहे. त्याच्यानंतर याच्यामध्ये निधी हस्तांतरण चौदा ऑगस्टला दिलेला आहे. म्हणजे पहिला पहिला जे निधी आहे तो थेट महिलांच्या बँक खात्यामध्ये चौदा ऑगस्टला जाणार आहे आणि त्याच्यानंतर दर महिन्याला दर महिन्याच्या पंधरा तारखेला त्याच्यामध्ये अकाउंटमध्ये पैसे जमा होणार आहे. फक्त योजना चांगली आहे, योजनाचा गाजावाजा खूप झालेला आहे, परंतु तुम्हाला माहिती आहे की या याच्यामध्ये खूप गोष्टी गोष्टींची त्रुटी आहे, ज्याच्यामध्ये मी सुरुवातीला पण सांगितलं होतं, पुन्हा एकदा सांगतो. एक तर आहे की जर एखादी महिला दुसऱ्या योजनेचा लाभ घेत असेल तर तिला या योजनेचा लाभ घेता येणार नाही, त्यामुळे तो एक मुद्दा आहे. मग मग असा प्रश्नच पडतो की जर या अशा प्रकारच्या योजनाचा लाभ घेता येत नव्हतं तर जुन्या ज्या योजनेमध्ये ज्याची उदाहरणार्थ संजय गांधी निराधार योजना आहे ज्याच्यामध्ये एकवीस हजार रुपयाची उत्पन्नाची अट आहे, तीच उत्पन्नाची अट अडीच लाखापर्यंत केली असती तर सगळ्याच महिलांना त्याचा लाभ नीट घेता आला असता. हा एक मुद्दा आहे. दुसरी गोष्ट आहे की पंधरा दिवसात उत्पन्नाचा दाखला जमा करायचा आहे, त्याच्यामध्ये काळाबाजार होण्याची शक्यता आहे. त्याच्यामध्ये आपल्याला माहिती आहे की आपण ज्या सगळे लोक जे आहोत ती गाव स्तरावरती शेती काम करणारी लोक आहेत, त्यामुळे आपल्याला फॉर्म सिक्स्टीन असेल किंवा यासारखे तत्सम जे कागदपत्र आहेत उत्पन्नाची ती मिळत नाही. मग आपल्याला तलाट्याचा सही आणि शिक्का लागतो, त्याच्यानंतर पंचनामा केला जातो, तो लवकर मिळेल का हा याच्याबद्दलची साशंकता आहे. आणि त्याच्यानंतर फॉर्म जमा केल्यानंतर तुम्हाला तो पंधरा दिवसात तुम्हाला दाखले दिले जातात. काही ठिकाणी वीस वीस दिवस लागतात, पंचवीस पंचवीस दिवस लागतात. तर ते कसं सॉल्व्ह केलं जाणार आहे प्रश्न, हा एक त्याच्यामध्ये समोर येणारा प्रश्न आहे. त्याचबरोबर हाही प्रश्न आहे की अविवाहित महिला मुली ज्या आहेत त्यांच्याबद्दलचं काय, कारण की याच्यामध्ये फक्त आणि फक्त विधवा, विवाहित, घटस्फोटित, परित्यक्त्या आणि निराधार महिला यांच्याबद्दलच बोलले, अविवाहित मुलींच्या बद्दल कोणीही बोललेलं नाहीये. त्यामुळे नेमकं त्यांना मिळणार आहे की नाही हा एक त्याच्यामध्ये प्रश्न आहे. त्याच्यानंतर तिसरा महत्त्वाचा मुद्दा आहे, ज्यांचं वय साठच्या वरती आहे, ज्यांना खऱ्या अर्थाने तिथे या योजनेची गरज आहे, तिथं त्यांना त्या योजनेचा लाभ मिळताना दिसणार नाही. त्यामुळे एकंदरीत योजनेचा मोठा गाजावाजा केला, परंतु प्रत्यक्ष किती लोकांना लाभ मिळेल हे चौदा ऑगस्टलाच आपल्याला कळणार आहे. त्याच्या अगोदर म्हणजे सोळा तारखेला ज्यावेळी यादी जाहीर करण्यात येईल त्यावेळी सुद्धा कळू शकेल, पण ते आक्षेप आहेत, त्याच्यामध्ये हरकती आहेत आणि प्रत्यक्ष ज्यावेळी लाभ चौदा ऑगस्टला जाणार आहे, मिळणार आहे त्यावेळेसच ते आपल्याला कळणार आहे. तुमच्या माहितीसाठी मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये या व्हिडिओच्या किंवा आपल्या यो योजनासंदूक चॅनलच्या हा व्हिडिओ पुन्हा डाउनलोड करून तो अपलोड करण्यात येईल, तर त्यावेळी त्याला तुम्हाला तिथं डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला हा हे बघायला मिळणार आहे. आणि दुसरी चौथी महत्त्वाची गोष्ट आहे की ऑनलाईन अर्ज करायचा आहे, त्यामुळे लक्षात ठेवा की अर्ज करताना आपल्याला सेतू कार्यालय अजून पोर्टल देण्यात आलेलं नाही आहे, त्यामुळे ज्यावेळी पोर्टल देण्यात येईल त्यावेळी त्याच्याबद्दलचं डिटेल आपण डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकणार आहोत.
योजना ठीक आहे, लेक लाडकी योजनेचं जसं गाजावाजा करण्यात आला होता, एक लाख एक हजार रुपये प्रत्येक मुलीच्या जन्माच्या वेळी मिळणार होतं आणि मग नंतर शासन आदेश आल्यानंतर कळलं की फक्त पिवळ्या आणि केशरी रेशन कार्ड धारकांसाठी असेल. त्याच्यानंतर जसं प-, पहिली मुलगी असेल तर तिसऱ्या हप्ता घेताना तिला कुटुंब नियोजनाचं प्रमाणपत्र त्या महिलेला देणं गरजेचं आहे किंवा दुसरी मुलगी असेल तर दुसरा हप्ता घेताना कुटुंब नियोजनाचं प्रमाणपत्र देणं गरजेचं आहे. अशा प्रकारचे हिडन अटी याप्रमाणेच इथे, अ, सुद्धा या योजनेच्या शासन आदेशामध्ये या शासन आदेशमध्ये दिसून येतात की काही हिडन गोष्टी आहेत. त्यामुळे, अ, लक्षात घ्या की, अ, गाजावाजा करायचा असतो पण प्रत्यक्ष लाभ द्यायचा असतो की नाही हा एक महत्त्वाचा प्रश्न, अ, इथे मात्र, अ, पडलेला दिसून येतो. अ, तुम्ही सर्वांनी, अ, आज आप-, समजून घेतलं की मुख्यमंत्री, अ, माझी लाडकी बहीण योजना आणि त्याच्या संदर्भातले काही, अ, मुद्दे जे आहेत, अ, त्याच्याबद्दल मी, अ, चेतन वाघ, अ, योजनासंदूक चॅनलच्या वतीने आपलं आभार व्यक्त करतो आणि इथे थांबतो. अ, आपण चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, त्याचबरोबर, अ, चॅनलवरती असलेले व्हिडिओज इतर आपल्या मित्रांसोबत सुद्धा शेअर करा. धन्यवाद.